शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. 23 सप्टेंबर 2025, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात होतानाच दिसत आहे. कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटून कोबीच्या बाजारभावात तेजी पाहायला मिळते. मक्याच्या आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात घटत चालल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे, बाजारभाव पुढील प्रमाणे. पोपटी मिरची 400 ते 500 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 400 ते 500 रुपये. सीताफळ 150, 200 ते 250 रुपये 10 किलो सीताफळ. घेवडा 300, 350, 400 ते 450 रुपये 10 किलो घेवडा, आवक कमी. काकडी 100 ते 150 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 100 ते 150 रुपये. कारले 200 ते 250 रुपये 10 किलो कारले, मागणीत मोठी घट पाहायला मिळते. सफेद काकडी 100, 140 ते 150, 60 रुपये 10 किलो सफेद काकडी. भेंडी 200, 250 ते 300 रुपये 10 किलो भेंडी. चवळी U5 variety 300, 350 ते 400 ते 410 रुपये 20 रुपये 10 किलो चवळी U5 variety. पापडी 500 ते 600 रुपये 10 किलो. वालपापडी 500 ते 600 रुपये 10 किलो. वाटाणा 800 रुपये 10 किलो. 800 रुपये 10 किलो वाटाणा. जी4 मिरची 350 ते 400 रुपये 10 किलो. जी4 मिरची 350 ते 400. बीन्स फरशी 300 ते 400 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 300 ते 400. राजमा 300, 400 ते 450 रुपये 10 किलो राजमा 300, 400 ते 450. दुधी भोपळा 150, 200 ते 250 रुपये 10 किलो दुधी भोपळा.
सफेद चवळी 300 ते 400 रुपये 10 किलो. सफेद चवळी 300 ते 400. मला नाही, पावटा 300 रुपये 10 किलो. पावटा 300 रुपये 10 किलो. बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. आवक कमी होण्याचं कोणतंच लक्षण आजही पाहायला मिळत नाही. बाजारभावाचा आढावा घेतला तर आवक असून देखील बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर बीट असेल तर 150, 160, 170 रुपये, 175 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर 130, 140 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असतील तर 100 ते 110 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा साईज बीट असेल, ओव्हर साईज बीट 80-90 रुपये, 95 रुपये 10 किलो या दरम्यान गोळा साईज बीटचे बाजारभाव निघतात. भुगी बीट, बदला बीट 30 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक असून देखील बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद. गोळा बीट 75 रुपये 10 किलो. 75 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 75 रुपये 10 किलो. 75 रुपये 10 किलो बीट. हलकी क्वालिटी आहे. बीट 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो बीट. बीट 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो बीट. हे गोळं काय झालं? हे काय झालं?
700 रुपये.
हा, तर 700 रुपये बरोबर. बीट 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट आहे. तर गोळा बीट 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 100 रुपये 10 किलो. मीडियम गोळा आहे, 100 रुपये 10 किलो झाला आहे.
यांची बाईट घ्या ना, शेतकरी आले तरी.
बीट 40 रुपये 10 किलो. बुगी बीट आहे, 40 रुपये 10 किलो झाले. बुगी बीट आहे. गोळा बीट 90 रुपये 10 किलो. 90 रुपये 10 किलो गोळा बीट. सुकलेला गोळा आहे, कोरड उक्कल आहे. बदला बीट 40 रुपये 10 किलो. 40 रुपये 10 किलो बदला बीट. बीट 85 रुपये 10 किलो. 85 रुपये, सॉरी, बीट 171 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे, 171 रुपये 10 किलो झाले.
गोळा बीट 85 रुपये 10 किलो, 85 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 145 रुपये 10 किलो, 145 रुपये 10 किलो बीट, 14.5 रुपये किलो. मग बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो बीट. कोबी 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो कोबी. कोबी 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो कोबी. कोबी 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो कोबी. कोबी 75 रुपये 10 किलो, 75 रुपये 10 किलो कोबी. मोठी साईज, ओव्हर साईज आहे, 1 किलो प्लस साईज आहे. 80 रुपये 10 किलो कोबी, 80 रुपये 10 किलो, 8 रुपये किलो. कोबी 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो कोबी, 14 रुपये किलो. माऊली नमस्कार.
नमस्कार.
कोबी आणल्या होत्या?
हा, कोबी आणलं.
काय भाव झाले?
140 रुपये.
140 रुपये 10 किलो, 14 रुपये किलो.
10. हां.
किती कॅरी बॅग चोक्कल आहे का?
हा, कॅरी बॅग.
व्हरायटी सांगता येईल का कोणती आहे?
ही डॉलर.
साईज मिडियमच आहे नाही?
हा, मिडियम.
140 रुपये 10 किलो झाले. कोणतं गाव तुमचं?
अवसरी.
काय नाव?
सुरेश वाया.
किती कॅरी बॅग आणल्यात आज?
आज 28, 38 होत.
38. आजच चालू केलंय काढायला?
नाही नाही, अगोदर काढले ना.
पहिला तो आज हा दुसरा हात आहे का?
हा.
पहिला हात काय भाव गेला होता?
115 रुपये.
आज 140 गेले. बाजार वाढलेली आहे का आज?
हा, वाढलेले.
कोब्यांची आवक कशी वाटते मार्केटमध्ये?
सध्या कमीच आहे.
कमीच वाटते का? ओके. कोबी 140 रुपये 10 किलो, मीडियम साईज. धन्यवाद. कोबी 50 रुपये 10 किलो, हलकी क्वालिटी वक्कल आहे, 50 रुपये 10. कोबी 156 रुपये 10 किलो, 156 रुपये 10 किलो कोबी. गावठी वांगे 300, 350 ते 400 रुपये 10 किलो वांगे. बाजारभाव तेजी, आवक कमी. मका 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो मका. सुपर VIP मका असतील तर 110 ते 120 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी मका असतील तर 80 रुपये, 90 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर 50, 60, 70 रुपये 10 किलो.
कशासाठी?
या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघतात.
आहे ना बाजारात.
फ्लावर बाजारभाव. बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते, परंतु हलक्या क्वालिटीची वक्कल मार्केटमध्ये जास्त आल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभावाचा आढावा घेतला तर बाजारभाव आज सुपर VIP flower असेल तर 150, 160 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर 110 ते 130-40 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असेल तर 70, 80, 90 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला बदला फ्लावर असेल तर 30 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 61 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी डागे फ्लावरला. फ्लावर धवल व्हरायटी सुपर VIP flower 120 रुपये 10 किलो धवल आहे. सुपर VIP धवल आहे, 120 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 62 रुपये 10 किलो, 62 रुपये 10 किलो फ्लावर, लहान साईज आहे. फ्लावर 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 151 रुपये 10 किलो, धमाल धमाल व्हरायटी आहे, 151 रुपये 10 किलो. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 102 रुपये 10 किलो, 102 रुपये 10 किलो फ्लावर.
16 बोले.
फ्लावर 141 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी 141, सुपर फ्लावर आहे, 141 रुपये 10 किलो. करपा नाही अजिबात, सुकलेलं वक्कल आहे, एकदम पाला सुकलेला आहे. फ्लावर 60-99 व्हरायटी 160 रुपये 10 किलो, 60-99, 160 रुपये. 151 रुपये 10 किलो फ्लावर, 151 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 80 रुपये 10 किलो, धवल आहे, 80 रुपये 10 किलो. फ्लावर धवल व्हरायटी 80 रुपये 10 किलो, धवल 80 रुपये 10 किलो.